नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्युअर गावरान कुकूटपालन जेव्हा आपण करतो त्यावेळेला मित्रांनो इथे जी नफ्याची संकल्पना आहे ती काहीशी वेगळी असते इतर कुक्कुटपालनाच्या बाबतीत. ती म्हणजे मित्रांनो कशी, तर बघायचं झालं तर इतर व्यवसायाचे जे कुकूटपालन असते तर त्यामधलं नियोजन आणि यामधल्या नियोजनात फारसा फरक असतो मित्रांनो. तर इथं जी गावरान जात आहे जी की आपण पाळतो त्यावेळेस मित्रांनो आपण कशा प्रकारचं नियोजन करतो त्यावरच मित्रांनो येणारा नफा हा आपल्याला मिळतो की आपण सांगू शकतो की यामधून आपल्याला इतका नफा मिळू शकतो. राहिली गोष्ट मित्रांनो, प्युअर गावरानमध्ये आपण नर पक्षाची विक्री ही मांस उत्पादनासाठी करू शकतो. तर मादी पक्षी काही काही भागात लोक जेणे जास्तीत जास्त ही अंड्याकरताच माद्याची निवड केली जाते. तर आपण कोंबडे विकून सन्यानी एक चांगल्या प्रकारचं अर्थार्जन इथे मिळू शकतो. नंबर एक गोष्ट झाली मित्रांनो. नंबर दोनची झाली की आपण याच्यामधून ज्या मादी पक्षी आहे ते एक पॅरेस्टॉक म्हणून वापर करू शकतो. त्याच्यामधून मित्रांनो आपण कसा अंड्याचं उत्पादन घेतले जाईल की जेणेकरून आपल्याला परवडेल, त्याच्यासाठी मित्रांनो एक प्रॉपर असं त्यांचं नियोजन असायला हवं की अंड्याचा व्यवसाय करत असताना मित्रांनो थोड्याशा काहीतरी अडचणी येतात. त्या म्हणजे कशा की आपल्याला फक्त चारच महिन्यात अंड्याचं उत्पादनाला अंड्याला मागणी असते. तर बाकी वेळेस मित्रांनो आपल्याला अंड्याला फारशी अशी मागणी होत नाही. तर या चार चार महिन्यात मित्रांनो आपलं असं नियोजन असावं खाद्यामध्ये की आपल्याला उदाहरणार्थ पकडून घ्या की शंभर कोंबड्यामध्ये आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस अंडे मिळायलाच हवी. तर मित्रांनो खाद्याचा खर्च इथे कमी झा व्हायला पाहिजे, तरच आपल्याला अंडे उत्पादनातून थोडासा काही अर्थार्जन मिळू शकते. तर मित्रांनो इथे गावरान कोंबडी ही प्युअर गावरान कोंबडी ही इतर जातीच्या तुलनेत फार कमी अंडी देते. तर इथून आपण एक अंडी उत्पादनातून फारसा तसा एकदम नफा नाही मिळू शकत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला जर नफा जास्तच पाहिजे असेल तर आपल्याला शंभर प्लस पक्षी ठेवावं लागेल. आपण मादीचा उपयोग <clears throat> पॅरेस्टॉक म्हणून सुद्धा करू शकतो, ज्या जेणेकरून आपण चांगल्या प्रकारचे पिल्लं तयार करू शकतो ज्या की पॅरेस्टॉकमधून. तर पिल्लं विक्रीचा व्यवसाय मित्रांनो जेव्हा आपण पिल्लं विक्री याच्यातून करतो तर पिल्लं विक्री करत असताना मित्रांनो काहीशा अडचणी येतात, ज्या की आपल्या भागामध्ये ट्रान्सपोर्टची सुविधा कशी आहे. एक एकटा व्यक्ती मित्रांनो फार्म सांभाळणं आणि पिल्लाचं ट्रान्सपोर्टेशन करणं याच्यामध्ये मित्रांनो खूप वेळ जातो, किचकट ही प्रक्रिया असते. यामध्ये मित्रांनो आपल्या भागामध्ये जर आपण पिल्लं देत असेल जवळपास आपल्या, तर आपल्याला पिल्लं विक्रीमधून चांगलाच चांगला नफा मिळू शकतो. कारण मित्रांनो अंड्याच्या तुलनेमध्ये पिल्लं विक्रीतून हा सर्वात जास्त नफा आपल्याला मिळू शकतो. तर आपण पिल्लाचे उत्पादन करत असताना मित्रांनो समोरच्या व्यक्तीला जे की आपण पिल्लं देत आहोत ती एक दिवसाची न देता एक महिन्याची किंवा दोन महिन्याची द्यावी, जेणेकरून मित्रांनो समोरच्या व्यक्तीला सांभाळायला थोडंसं चांगलं होईल. कारण एक दिवसाची पिल्लं जर दिली त्याला जर प्रॉपर ब्रुडिंगबद्दल नॉलेज नसलं तर काय होईल मित्रांनो, आपल्याकडले पिल्ले ते घेऊन जाईल आणि पिल्लं प्रॉपर ब्रुडिंग न मिळाल्यामुळं ती मरू शकतात आणि तुम्हालाच ना ते नावे ठेवेल की मला पिल्लं ही चांगली सुदृढ भेटली नाही, रोगीट भेटली. तर मित्रांनो हे झालं पिल्लं विक्रीचं गणित. तर एकंदरीत आपण जर विचार केला तर गावरान कोंबडीचा व्यवसाय हा प्युअर गावरान कोंबडीचा व्यवसाय हा आपण तिन्ही गोष्टीसाठी हा उत्तम व्यवसाय आहे मित्रांनो इतर जातीच्या तुलनेमध्ये. म्हणजे जेणेकरून आपण चांगल्या प्रतीचं मांसल कोंबडी तयार करू शकतो. साधारणतः बघितलं मित्रांनो तर इव ऑल इव्हन महाराष्ट्रामध्ये कोंबडीची किंमत ही पाचशे रुपये ते साडेपाचशे रुपयाला कोंबडी जाते मित्रांनो. आणि कोंबडा बाराशे तेराशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये अशा रेटमध्ये जातो. तर आपण मांस उत्पादनातून सुद्धा चांगल्या प्रकारचं एक इथं अर्थ अर्थार्जन घेऊ शकतो मित्रांनो आणि अंडी उत्पादनातून. कारण तसे पाहिले मित्रांनो अंडी उत्पादनात जो काही पावसाळ्याचा काळ असतो त्या दिवसामध्ये मित्रांनो काय होते की कोंबड्या ह्या अंडे कमी देतात व अंड्याचं प्रमाण कमी असते. त्यामुळे काय होतं मित्रांनो की आपल्याला फारसं असं उत्पन्न अंड्यामधून मिळत नाही. परंतु मित्रांनो हिवाळ्याच्या दिवसामध्ये अंड्याला गावरान अंड्याला भरपूर मागणी असते. अशा वेळेस मित्रांनो आपण काय करावे की चांगलं चांगलं खाद्य कोंबड्याला देऊन सण्यानी चांगल्या प्रकारचं आपण एक इथे तिथं उत्तम प्रकारे नफा मिळवू शकतो गावरान कोंबडीच्या अंड्या उत्पादनातून मित्रांनो. आणि चांगल्यात चांगला काळ हा हिवाळ्याचाच असतो की तिथून आपण जास्तीत जास्त पिल्लाची निर्मिती करून आपण त्यापासून सुद्धा चांगल्यात चांगला नफा, आर्थिक नफा मिळवू शकतो मित्रांनो. तर एकंदरीत सांगायचं झालं तर प्युअर गावरान कुकूटपालन हे आपण तिन्ही गोष्टीकरिता पाळू शकतो, कोंबडीचं संगोपन करू शकतो. हा चांगला व्यवसाय आहे मित्रांनो की इथून आपल्याला तिन्ही माध्यमातून आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू शकतो.
तर मित्रांनो, अशी संकल्पना असावी आपली. आता तुम्ही बघत असाल की मोठमोठेले आता महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी दोन दोन तीन तीन हजाराचे फार्म आहे पक्ष्यांचे. तर तिथं मित्रांनो एकाच जागेवर कोंबड्या जेव्हा मुक्तसंचारमध्ये जरी फिरत असल्या मोठाले कंपाऊंडमध्ये, तरी मित्रांनो तिथे काय होते की त्या पर्टिक्युलरली एकाच क्षेत्रामध्ये चरल्यामुळे तिथे मुक्त संचारमध्ये जे लागते खाद्य भेटायला पाहिजे ते भेट तितकंसं मित्रांनो भेटत नाही. तिथे पण खाद्याचा खर्च हा खूप प्रमाणात होतो. तर मित्रांनो की काही केलं आपण तरी तीस ते पस्तीस टक्केच आपण खर्च कमी करू शकतो प्युअर गावरान कुक्कुटपालनामध्ये. इतर मित्रांनो वरती आपल्याला खाद्य द्यावंच.